नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजलेत आणि आलो मी रामाच्या दुकानाकडे बसस्टॉपवरती. कशा स्वरूप माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर काल भावाजी आलेले, मग सोबतच आम्ही आलो गावाला. तर इकडे जरा काम वगैरे बघितलं, लाईटी वगैरे काय सजेशन दिले. आता निघालेत मुंबईला. जावा सावकाश. तर गाडी येईल आठची, आठची गाडी काय आपली सव्वा सव्वा आठ, आठ सव्वा आठला येते. नेत्रावती ना, नेत्रावतीला चाललेत. पाऊस थांबलाय जरासा, कालपासून आल्यापासून पाऊसच पाऊस आहे. वातावरण आहे अजून पावसाचं. भावना काय पाऊस किती दिवस लागेल? हां
काय बोलतात, आजचा उद्याचा दिवस आहे रविवारपर्यंत
अजून कठीण आहे. अचानक गेला होता तो, आला तो भयानक आला नाही.
काय तरी झाला.
महिनाभर पाऊस नव्हता चांगला.
आणि त्याने काय केलं माहिती आहे, आला ना तो असा ब येऊन ताबडतोब गेला तसं नाही ना, तो पडतच प्री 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 म्हणजे काय कुठचं काम करू शकत नाही तो.
हां नाही, एकदम पडतच राहिलाय. हां, गणपतीत पण ती चालत असणार आहे वाटतं. बघूया काय होतंय. आज आमच्याकडे पांढरी परी आली, संगमेश्वर निवळी. ही लगेचच गावातूनच रिटर्न होते, पुढे नेरदवाडीला नाही जात. श्यामदादा आले. काय रे ना ताई? नाही आलो मी काल दादा. हा आलो आलो. चला जावा सावकाश, फोन करा नंतर.
लागला पाहिजे.
हा ना चला, हो चला चला मंडळी, भाऊजी पण आलेले, एक दिवसच राहिले, जास्त काही थांबले नाहीत. आणि ते आता निघाले मुंबईला. नेत्रावती आहे साडेदहा वाजताची संगमेश्वरवरून, ती गाडी पकडतील आणि जातील. आणि आता आपण चाललो घराकडे. श्यामदादा आले तर काल पूर्ण दिवसभर लाईट नव्हती, तर काम अडलं होतं. तर आता सकाळी तरी लाईट आहे. लाईटीचं काहीतरी काम निघालं आहे, मेन जो डी पी आहे त्याचं काहीतरी काम आहे. तर मला वाटतं आज पण साडेनऊ दहा नंतर लाईट बंद करते, मग त्याच्या अगोदर काही कटिंग वगैरे केली तर मग थोडं काम होईल. तर चला घराकडे जाऊया, बघूया आज काय काम करता येतं आहे. पाऊस जरा सकाळी थोडा शांत झाला होता, पण आता नाही, आता परत चालूच झाला आहे. आज गलीला पाणी नाही बघा, पाऊस जरा शांत झाला आहे. नाहीतर गेले दोन दिवस जो काय पाऊस पडत होता तुफान, म्हणजे आज शांतता अजून झाला आहे नाही, पण कमी झाला आहे, ॲटलिस्ट थांबला आहे तरी. गेले दोन दिवस पाऊस जरा पण थांबलाच नाही आहे, नुसता गरजतोय, नुसता बरसतोय.
चला लाईट आले तर कटिंगची कामं दादानी पटापट चालू केलेत, कारण लाईटीचा इश्यू आहे. तर आज लाईट राहते का जाते त्याची काही गॅरंटी नाही. ॲटलिस्ट कटिंग झाली ती कसं आहे पुढची कामं करता येतील. मग ॲटलिस्ट जे पुढचा जो कट्टा आहे त्याचं तरी काम करता येईल, काहीतरी करता येईल. ते कटिंगच नव्हतं केलेलं मग प्रॉब्लेम आहे. Good morning. हां काय लाईटीची गडबड.
कालपासून सकाळ संध्यापासून लाईट नाही पुरापासून.
हां आज किचन कट्टा आणि देवाऱ्याचं काम होईल ना?
आज होईल.
लाईट आज आहे बऱ्यापैकी. पाऊस काय थांबत नाही, काय करायचं त्याला? <laughs>
कालपासून पाऊस जोरात आहे.
जोरात तर म्हणजे भयंकरच आहे. नदीला पाणी काय आहे
काय बोलतो मासे?
भरपूर. मासे कुठं आता? चटींच्या वेळेला असा पाऊस पडलाच नाही, नंतर नंतर पडला.
आता नाही मासे.
छे. इकडे थोडं विंडोचं आपलं काम होतं बाकी, तर संतोष दादा टायमावर आला आहे. कालच आलाय ना? काल परवा परवा आलाय. तर कसं ते ॲक्च्युली त्याचं आपल्याला उभे होते खाचे, तसे आडवे करायचे. चल दादा, इकडचं आता मेन काम झालं आपलं, ग्रिलचं काम झालं. हे बघा आता हे कसं आहे, ह्याच्यामध्ये आतमध्ये लॉक राहील. तर हे काय झालेलं आहे ॲक्च्युली ते खाच्यामध्ये असं टाकायचं होतं, पण ते थोडंसं टाईल्स आपल्याला लावायचे त्यामुळं ते काय मॅच नव्हतं होत. तर मग हे आपण असं होतं खाचा तो आडवा केला आणि लावून घेतला आहे. लगेच लुक वेगळा येतो बघा. आता ह्या ग्रिल लागल्या, सगळ्या ग्रिल म्हणजे सगळ्या खिडक्यांना आता ग्रिल लागल्या, पुढच्याच बॅलन्स होत्या त्या पण झाल्यात. तर आज दुपारनंतर मला वाटतं लादीचं काम चालू करतायत. लादी करताय ना आता? लादीचं चालू करताय ना पाठच्या? अच्छा, छान. लाईट आहे तोपर्यंत लादीचं काम करतील. बाकी इकडच्या ह्या ज्या वरची मार्बल लागणार आहे ते कटिंग करून घेतलं आहे. जेव्हा लाईट कदाचित नसेल त्यावेळेस मग ही कामं केली जातील. त्याचं प्लास्टर आणि ते बाकी आहे. आणि इकडचं हे जे आहे आपलं थोड्याफार इकडे ॲक्च्युली कोबा करणार होतो आपण पहिला, पण आता ह्याला पण लाद्या आणतो आहे, ह्याला आणि पाठच्या पडवीला. तर ते लाद्या पण आणायला उद्या किंवा परवामध्ये जायचं आहे आपल्याला. असं एक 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 काम करायचं आहे. तर आता जेवायची सुट्ट्याची जेवण वगैरे सगळ्यांचं झालं. मी थांबलेलो कारण दादा मगाशी आला, त्याला ग्रिल लावायच्या होत्या.
भाऊ जेवला ना? ओके. चला मंडळी, दुपारचे अडीच वाजलेत, तर आता जेवून घेऊया. आई मगाशी आलेली, तर आईला म्हटलं दादा आलायच तर ते वेल्डिंगचं काम एकदा करून घेतलं की बरं आहे. म्हणजे कसं मेन बाहेरचं वेल्डिंगचं काम झालं, आता फक्त काय श्यामदादाचंच काम बाकी आहे, तो दोन चार दिवसात उरकेल, कारण आज लादीचं काम चालू करतायत. बरं वाटतंय, लवकरच आपण आपल्या घरी जाऊ. लाईटीवर सगळं डिपेंड आहे ना, लाईट येते जाते, त्यामुळे मग आम्हाला थोडा उशीर होतो. आज सकाळपासून पावसाचा जरा जोर कमीच आहे, तर आता घरी चालू आहे तर जरा रिमझिम रिमझिम येतोय. गावाकडे तिरडे फुलले सगळे, गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट बघतायत. आणि ही चिचुर्डी, चिचुर्डी कोणी खाल्ली की नाही, मस्त भाजी असते, कडवट असते पण आरोग्याला खूप चांगली. चिचुर्डी पण आहे इथे. आणि हे तोंडली, तोंडली लागलेत काय या तोंडलीच्या झाडावर आहे ना, नानेटी भरपूर असते. हां, एक लागलं इथे दिसलं. तर हे तोंडली. आई आले खाली आहे मग बस मग आपली, मग चल.
हा काय आताच आली म्हणजे आला नाही माझा. कशाला? कशाला बस मला येऊ नको.
जेवली नाही तू पण?
कशाला तू येतोस ना?
पाऊस आला.
आताच खाली आली, येत होतो तिकडं.
या मंडळी जेवायला या. अंड्याचा पोळा, तांदळाची भाकरी सोबत कांदा. आई पण जेवली नाही अजून, वाट बघत बसलेली. चला मंडळी, जेवून झालं, थोडा आराम केला तर घराकडे चाललो आहे. ॲक्च्युली लाईट परत गेले, तर माहिती नाही आता काय काम करतायत नेमकं. तर जाता आता नारळ आणले, ताईने पाठवलेत ॲक्च्युली हा नारळ. कुठं जात आहे?
हळू ते लाईट गेलाय ना.
लाईट काय
काय किती वेळ, दोन तीन वेळ लाईट गेली इकडून.
कठीण आहे ते लाईटीचं.
हां.
चला नारळ आई येईल थोड्या वेळात, मग शेतामध्ये जाऊन नारळ पण लावूया. श्यामदादा जरा गावात गेलेत, त्या दुसरी छोटी मोठी कामं असतात ना तिकडे गेलेत. आता लाईट येईल तेव्हा मग पुढची कामं सुरू होतील. चला मंडळी, घराजवळ तर लाईट नव्हती, तर आता आम्ही शेतात आलो आहे. तर यावर्षी नारळ लागवड आहे आपल्याकडे. एक आपण लावली ती तिकडे आहे, ही आत्ता जस्ट गेल्या ट्रिपला आलो होतो तेव्हा लावलेली आहे, जे की ऑफिसमधल्या जी देवासमोर आपण नारळ ठेवतो त्याची आहे. आणि आत्ता परत आईच्या इथून आपण तीन नारळ आणले, ताईने दिलेत खास. मस्त ह्याच्यामध्ये ठेवला नव्हता वाटतं. एक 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 काढ, माती विती सगळं दिला नाहीत.
नाही.
हां अच्छा, तर या नारळ आपल्याला याच्या बाजूला, आता नारळीमधला डिस्टन्स मला किती असतो तो काय माहिती नाही, तरी पण आपण काम करूया तीन साडेतीन मीटरचा तरी डिस्टन्स ठेवूया, ते जास्त होईल. आता इथे चार पाच मीटरचा डिस्टन्स आहे, तेवढा डिस्टन्स मेंटेन करायचा प्रयत्न करूया.
टाकून टाकलं का?
तर इकडे इथे एक लावूया आणि इथे एक लावूया, आणि जी तिसरी उरेल ती बघूया कुठे लावायची. हां, चार आहेत, मला बोलली तीन आहेत, चार आहेत होय. मग दोन ते तिकडेच लावायला लागतील आहे पुढे, बघूया. पाण्यामुळं ते वजन लागायला लागलं, काल पाणी भरलं ना पावसाचं. चला, पाऊस जरा कमी झाला, इकडे जरा खड्डा खणतो पटापट आणि लावून घेऊया. चला मंडळी, पाऊस मगाशी होता तो गेला आहे. फायनली नारळ लावले, फक्त आपण थोडा शेणखताचा वापर केला आहे, जास्त काय केलेलं नाही आहे, कारण जास्त काळजी घेतली तरी त्रास असतो. नारळ आपण बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये लावल्या, मोठ्या मोठ्या पण झाल्या, पण आमच्याकडे बऱ्याचशा नारळ काय नंतर कीड लागते, त्यावर काय उपाय असेल तर नक्की सांगा. यावेळेस आपण ज्या लावतोय नारळ त्या सहज लावत चाललो आहे. शेणखत सो थोडंसं टाकलं की नारळ लावली, बाकी काय टाकत नाही आहे. तर लास्ट टाईमला ज्या होत्या त्या इथे आहेत बघा, ती मोठी झाली, ती जुलैमधली आहे, ही जस्ट ऑगस्टच्या सेकंड वीकमधली आहे. आणि आज आपण लावले चार नारळ परत, एक इथे आहे, ही बघा, ही बऱ्यापैकी जरा मोठी होती. एक या बाजूला लावले बांधाच्या बाजूला. आणि हे सगळे वेल दिसतात ना, हे तुम्हाला काकडीचे वेल आहेत. तर काकडी वगैरे पण बरीचशी खायला मिळणार आपल्याला, बघूया लागतील तेव्हा, गणपतीत लागले पाहिजेत. तर इकडे ह्या दोन झाल्या, त्याच्यानंतर हे सगळं दिसतंय तुम्हाला काकडी आहे. काकडी ह्या वर्षी गावाला बऱ्याच असणार आहेत, फक्त कधी येतील माहिती नाही. आणि इकडे हळदी बघा, हळदीला आता हे नवीन पानं आलेत, जर गणपतीमध्ये वगैरे जमलं तरी हळदीच्या पानाचे पाटोळे वगैरे करतात ना, ते करूया. आणि त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर इकडे एक लावले आणि त्या बाजूला पुढे एक आहे, हे बघा इकडे एक आहे. अशा आज चार नारळ लावल्यात. तर घराजवळ टोटल सहा नारळ आणि हे दोन कलमं, असं वृक्षारोपण आपलं झालेलं आहे. सपाटाच तर जाणंच झालं नाही. आणि इकडे हा चिबूड, चिबूड पण माजलाय भरपूर, माजलाय म्हणजे तो अशी पानं वगैरे बघा भरपूर त्याला फांद्या वगैरे आल्यात. दोनच वेल आहे त्याचे, ते दोन वेल असे चांगले पसरलेत मस्त. चला मंडळी, बऱ्याच वेळा सांगतो तुम्हाला झाडं लावा झाडं लावा. आपण दरवर्षी झाडं लावत असतो. गेल्या वर्षी कोकम वगैरे लावलेली, ती काही कोकम झाली नाहीत. यावर्षी पण ट्राय केला होता बिया टाकून, ते पण काही झालं नाही. पण यावर्षी नारळ आपण लावलं आहे, तर कोकम मला लावायचीच आहे. तर मला वाटतं पुढच्या वर्षी नर्सरीमधूनच आणूया, काही गावठी कोकम काय होत नाही आहेत. तर मग जरा तिकडून आणलं तर बरं होईल. आणि आपण जो चालतोय हा आहे आपला नाचणीचा मळा, नाचणीची शेती. तर नाचणी पण सेम टायमिंगला होते, दिवाळीत वगैरे ही नाचणी तयार होईल. त्याच्यानंतर त्याची कणसं काढतील, नाहीतर मग मुळापासून पण कापू शकतो, दोन्ही ऑप्शन आहेत. चला आता जाऊया घरी. लाईट आले बहुतेक, आवाज येतोय. चल मग
चिखल केली आणि लावणी सारी लावली.
लावलीस काय?
हम्म.
ओके, नवीन पद्धत काहीतरी. नाचणी शक्यतो ठोंब्यान लावतात, नाहीतर मग आवडतात. मलकंड्यामध्ये ठोंब्यान लावतात, तर आईने लावणीच करून टाकली. चांगलं आहे. आणि भाजी भरपूर आहे.
लाव.
कवला, हा बघा कवला. ही इकडे कुरडू भाजी, कुरडू पण भरपूर आहे, कवला पण भरपूर आहे. आणि पायवाटा आता साफ होत चालल्यात. गणेशोत्सव येते तसं कसं प्रत्येकजण आपापला बांध आहे तो साफ करतो. तर आपला इकडचा बांध बघा एकदम ओके आहे, तो काढायला लागेल. थोडं थोडं गवत येईल तसं काढायचं, पण आता तरी चकाचक आहे. लास्ट टाइमला इकडे दाखवलं होतं हा पट्टा तुम्हाला मी, भरपूर गवताचा होता. आणि ही आपली धरणी माता मस्त आता हिरवा शाळू पांघरून नटलेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. चला पाऊस गेला बरं झालं, लावायला पटापट भेटल्या. तर आता घरी जाऊया, बघूया आता लादीचं काम चालू करायचं आहे, पण तेवढ्यात लाईट जाते येते आता, नाही तर उद्या आहे परत रविवार, तर मग प्रॉब्लेम होईल, उद्या परत सुट्टी. हे काय काय हे काय गवत आहे का?
तुळस
तुळस कसली?
बांधावर तुळस.
ही बांधावरली तुळस अशी आई म्हणते. तर तुम्ही काय बोलता ते नक्की सांगा. काय करतात त्याचं, काय करतात की काय कामाची नाही, एवढं तुळस नाव दिलंय.
काय नाही कामाची नाही ती तुळस. ती ही बांधावरल्या तुलसी ह्या ह्या बघ तुलसी साऱ्या आहेत ना.
हां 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 बांधावरला तुलसी. आणि इकडे तिरडा, बरंच काय काय. दुर्वा पण भरपूर आहे. हा बघा हा दुर्वा. लाईट आहे की गेली? आहे ना.
ए सोनू.
चला मंडळी, संध्याकाळचे सहा वाजलेत. तर आजच्या दिवसभराचं काम असं, लाईट येत होती जात होती येत होती जात होती, पण याच्यामध्ये बऱ्यापैकी सराउंडिंग जे काय काम होतं ते झालं आहे. प्लास्टरचं काम पूर्ण झालं आहे. किचन कट्टा आपला जो देवाच्या रूमचा जो कट्टा आहे तो पूर्ण झाला आहे. आणि आता लादीच्या कामाला सुरुवात करायची. तर उद्या तर रविवार आहे, परवापासून कामाला सुरुवात होईल. असं शेवटच्या टप्प्यामध्ये आपलं घराचं काम चाललं आहे. इकडे बघाल ना आता, तर या बाजूला इकडे ही आपली ही चुलीचा रूम, आणि इकडे असं मस्त मार्बल वगैरे लावून घेतलेत आपण. आणि इकडे हे ठेवले आपण लादीसाठी, लादीसाठी वाळू आणून ठेवले. हा किचन कट्टा छान असा. आणि इकडे हा देवाचा रूम, देवाच्या रूमचा पण कट्टा छान प्रकारे झालेला आहे. नंतर हा हॉल, आता किचनची पडवी आणि दोन बेडरूम. तर याची पहिली लादी लावून घेणार आहे. तर लाद्या इकडे थोड्या पावसामध्ये होत्या ना, तर सुकाशी ठेवलेल्या आहेत. आणि आजच्या दिवसात ही ग्रिल लावून झाले. संतोषदादा आला होता तर त्याने पण हे छान प्रकारे काम केलं आहे. आणि हा ज्या कट्ट्यावरती बसण्यासाठी वगैरे छान अशी व्यवस्था केली आहे. आणि आपल्याकडे जी मुलं वगैरे येतात, आता गण गणेशोत्सव येतो, गणेशोत्सवामध्ये आले की कट्ट्यावरती बसून निवांतमध्ये गप्पा गोष्टी होत राहतील. असं हे आजच्या दिवसाचं काम छान प्रकारे झालं आहे, मस्त असं. चला मंडळी, एक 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 काम करत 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 आता घराचं काम शेवटच्या टप्प्यावर आलं आहे. मस्त वाटतंय. आणि कधी आता घरी जातोय याची ओढ लागले खरं तर. तर जाऊ आता, जमेल तसं जाऊया. तारीख वगैरे काय असं फिक्स नाही सांगत तुम्हाला. गणेश पूजन आपण साधंसं करणार आहे आणि त्याच्यानंतर घरी जाऊ. बाकी मग सगळी कामं झाली की पूजा वगैरे छान प्रकारे वास्तुशांतीची पूजा वगैरे नंतर आरामात घालूया. तर हा म्हणजे आजचा ओव्हरऑल व्हिडिओ होता. सकाळपासून सुरुवात झाली, दिवसभर कामं, त्याच्यामध्ये आपण नारळ पण लावले. आज नारळ आणलेल्या मुंबईतून आपण लावलेले आहेत. त्या होतील कशा होतील बघूया. बी पॉझिटिव्ह, झाडं लावत राहा. जी काय झाडं लावाल ती तुम्हाला आज ना उद्या काहीच नाही दिलं तरी चांगला ऑक्सिजन तरी देणारच आहेत. तर असं ओव्हरऑल आजच्या दिवसाचं काम झालं आहे म्हणजे. तर आता जाऊया घरी. पाऊस दुपारनंतर थांबला आहे, त्यामुळे लाईट पण ठीक आहे, जाऊन येऊन होती पण होती, त्यामुळे बरीचशी कामं झाली. आता लादीच्या कामाला लाईट हवी, जे आता सोमवार म्हटलं की गावाला सोमवारची आमच्याकडे लाईट नसते. तर दर सोमवारी असेल नाही, महिन्यातून दोन सोमवारी लाईट नसते, पण ते कोणते असेल ते काय माहीत नाही. सकाळी सोमवारची लाईट गेलीच तर समजा ते दिवसभर येणार नाही, आणि नाही गेली तर दिवसभर राहील. तर बघूया कसं होतंय. पण तात्पुरतं मंडळी आजचा व्हिडिओ ते थांबूया. उद्या रविवार आहे, रविवारी उद्या शॉपिंग असणार आहे, कारण बरंचसं सामान आणायचं आहे आपल्याला. पुढे पाठी आपण ॲक्च्युली कोबा करणार होतो, तर कोबा न करता आता ते लादीच लावून टाकतोय. ते लादीचं सामान आहे, त्याच्यानंतर बाकी छोटं मोठं सामान आहे ते पण आणायचं आहे. दरवाजाचा अपडेट घ्यायचा आहे, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत उद्या. तर उद्या थोडंसं आपल्याला शॉपिंगचा व्हिडिओ येईल. तर तात्पुरत्या स्वरूपात इथे थांबूया. बेडकं ओरडत आहेत, बेडकं ओरडतात म्हणजे पाऊस नक्की येणार. तर चला मंडळी, आजच्या पुरते इथे थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. जास्तच ओरडून दाखवत आहेत, इथेच कुठेतरी जवळपासच आहे या पट्ट्यामध्ये. इकडे वरच्या बाजूला आहेत, बऱ्याचशा ओरडत आहेत.